चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लोकसभेच्या प्रचारादरम्यान चंदगडमध्ये आणले होते शिवाजीराव पाटील यांनी. तालुक्यातील प्रश्न त्यांना समजून सांगितले आहेत. त्यानंतर आज त्यांचा वाढदिवस, वाढदिवसानिमित्त देव रवळनाथ मंदिराला भेट दिली. यावेळी देवस्थानचे सेक्रेटरी सुरेश सातवणेकर व ट्रस्टी सुनील कानिकर यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर गडहिंग्लजवरून आलेल्या कार्यकर्त्यांनी आणलेला केक कापून वाढदिवस साजरा केला. त्याचबरोबर माऊली येथे दर्शन घेऊन शिवाजीराव पाटील मजरे कर्वे येथील कार्यक्रमस्थळी पोहोचले. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांची भेट घेऊन त्यांचा आशीर्वादही घेतला. यावेळी आजरा अर्बन बँकेचे चेअरमन अशोकअण्णा चराटी यांनी देखील भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर नंदाताई बाबुळकर यांनी देखील शिवाजीराव पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख सन्माननीय भाऊ आणि या तालुक्याचे नेते भाऊ यांचा आज वाढदिवस. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुमच्या आमचे ते नेते सन्माननीय अण्णा, ज्यांचा वाढदिवस आहे ते असे आमचे नेते सर्वांचे भाऊ, सन्माननीय व्यासपीठ आणि बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज एक आनंदाचा सोहळा साजरा होत आहे की मी ज्यांनी आता गेली पाच वर्ष समाजकार्य करण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे त्यांचा आज आपण वाढदिवस करतो. मग वाढदिवस म्हटलं की शुभेच्छा याच्यापेक्षा भाषण ऐकायच्यापेक्षा शुभेच्छा देणं फार महत्वाचं असतं.
असा अभिवाद केला आणि बाहेर पहिला आदरणीय आमचे संघटनेचे आमदार राजेश पाटील साहेबांना पहिला फोन केला की राजेश पाटील साहेब, आपला तुमचं अभिनंदन, जनतेच्या निर्णय आपल्यापासून लागलाय आणि आपल्याला चांगलं काम केलं, आपल्यासोबत आहे. त्याने पण बोलले, भाऊ तुमची मदत लागेल आणि आपण सोबत काम करू, मदत लागेल असं त्यांचं वाक्य होतं. त्याला कारण होतं, टीव्हीवरती दिसत होतं की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती एकशे एकोणसत्तर आमदार देत होते, म्हणून सत्ता आमचीच येत होती. आणि योगायोगाने राजेश पाटीलचं आमदारकी जसं नशिबात त्याच्या होतं तर आमदारकी भेटली.
त्यांची सत्ता नाही तर सत्ता त्यांची आली, खूप नशिबवान आहे तो. आत्ताच येऊन गेल्या आमच्या भगिनी नंदाताई, त्यावेळेला किंवा त्यांची आई उभे ते वेगळं चित्र निर्माण झालं असतं. जर त्याचा विषय आता बोलून काही फायदा नाहीये, कारण तो नशिबवान होता, त्याला एक काम करण्याची संधी होती. कारण किती काम केलं, काय केलं, माझा आज वाढदिवस आहे, माझ्या ह्याच्यावरून चांगलं चांगलं चित्र मी समोर हिंमत ठेवतो. खरं आज त्यांनी जे भेदभाव शिकवले चंदगड तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये असे भेदभाव केले, गट निर्माण केले. खरं ते न होता माझा एकच विचार असेल की भविष्यात माझे आदरणीय नेते आमचा दैवत परमात्म्याच्या वारशाखाली, आणि मला एक आणि आवर्जून सांगायचं वाटते की मी पाच वर्षात हे सगळे आलेले बंधू भगिनी माझे सर्व आशीर्वाद दिलेले, याच्यामध्ये अण्णांचं आणि अण्णांच्या परिवाराचं आणि अण्णांच्या सगळ्या जोडीदारांचं सहकाऱ्यांचं सिंहाचा वाटा आहे. हे अण्णांनी चाळीस पन्नास वर्षात केलेलं दिवसभर लाभलेली मेहनत आहे. आणि आज पण काम करते वेळी मला अण्णांची भीती निर्माण होते, भीती की अण्णा काय बोलतील, अण्णा काय बोलतील. म्हणून मी वाऱ्यासारखं शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार मतदारसंघात काम करतो, मंगळवार, बुधवार मंत्रालयात भिक्षा मागायला असतो, कारण मी आमदार नाही. मला सर्वांची विनंती करून, सगळ्यांचा विनंतीच्या बाबा रिक्वेस्ट करून, बाबा माझ्या चंदगड विधानसभा काहीतरी साहेब द्या म्हणून मला ते शक्य होते आणि त्याची प्रेरणा मला अण्णांच्या माध्यमातून भेटते. आणि मला असं सांगावं आवर्जून वाटतं की ते विसरतो की या व्यासपीठावर बसलेले अण्णांचं कुटुंब ही ताकद आमच्या मागे खरोखर मनापासून आशीर्वाद आहे. आणि ज्योतितांचा मध्ये वादविवाद होत असतात, खरं स्टेजवरती नसतात. खरं याच्या पुढे दिवस कमी राहिले, मला एवढं सांगायचं आहे की आपलंही साथ, सोबत, आशीर्वाद, संघात होती म्हणून आपल्या एक विश्वास दाखवला. आणि चंदगड तालुक्यामधले सगळे पत्रकार बांधवांनी जेव्हा जेव्हा खरं असेल, सत्य असेल ते मला माझ्या बाजूने राहिले. आणि एक सत्य ऐकून जावा की चंदगड विधानसभामध्ये पहिल्या झटक्यामध्ये, पहिल्या अधिवेशनामध्ये एक शंभर कोटीचा निधी माझा वायफळ गेला. त्याला कारण होते की अधिकारी म्हणत होते की निधी हा फक्त आमदारांनाच भेटतो आणि हे सत्य होतं. म्हणून त्या तुमचा प्रपोजल पाठवा, माझा पण प्रपोजल पाठवतो. मी मार्गापासून गोवापर्यंत पूल संपल्यानंतर हा नदी गाळा सर्व क्लिअर करून एक तटरक्षक भिंत उभी करून कोणाचा प्रश्न, कोणाचा प्रश्न कायमस्वरूपी आपण संपवतो. आणि अण्णा एक तुळेला तुम्ही एक पूल सांगितला, तो एक पूल भडगावचा पूल, भडगावचा पूल आपण चांगल्या रीतीने आपण त्याला एक उंची देऊन आपण तो पण कायमस्वरूपी अण्णा सोडवतो, आपला शब्द येतो. तर त्याशिवाय आपल्या मानाचं पद लागतं, तेवढं पद मला यावेळेस मला कुठेही किंतु परंतु वाटत नाही, कुठे आता मी हवेमध्ये पण नाही किंवा असं जोशात पण नाही, मला माहिती आहे राबायचं, मेहनत करायचंय. आणि
जुन्या पद्धतीने आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, गावागावातले सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि
भगिनी आणि मित्रांनो, भाऊनी जवळजवळ तास दीड तास आपला आपला एकूण जे काय करणार आहे, जे आपल्या मनात करायचं आहे आणि जे केले.